काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यातून बचावलेल्या नांदेड येथील लोगडे परिवाराचा थरारक अनुभव त्यांनी व्यक्त केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
नमस्कार, मी साक्षी कृष्णा लोलगे. आम्ही काल पहलगामला आलो होतो. तिथं वरी जे बेसन व्हॅली आहे त्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात, तिथं आम्ही काल होतो. जेव्हा ती घटना झाली टेररिस्टवाली, तर त्या टाइमला आम्ही तिथंच होतो आणि आम्ही नेमकंच निघणार आणि 15-20 मिनिटात समजा थोडं लांब गेल्यावर आम्हाला एकदम गोळीबाराचा आवाज आला.
आम्ही तातडीने मग खाली गेलो. आमचे जे घोडस्वार हेल्पर आहेत त्यांनी आम्हाला तातडीने तिथून सर केले. आणि आमचे जे कोऑर्डिनेट होते इथले, जे काश्मीरचे कोऑर्डिनेटर, आमचे जे IT हॉलिडेंना ज्यांनी हायर केले तिथं त्यांना, ते अहमद भाई आणि अल्ताफ भाई यांनी तातडीनं आम्हाला घेतले आणि हॉटेलमध्ये आम्हाला ट्रान्सफर केले. आणि जेव्हा आम्ही हॉटेलला गेलो आम्हाला कळालं की अटॅक झाला. आणि आम्ही जसं रस्त्यात बघत होतो तसं CRPF, army वगैरे हे सगळं चालूच होते.
आणि आम्ही जसं खाली आलो तसं कंटिन्यू आम्हाला केदार सरांचा, ITC ट्रिपचे जे हेड आहेत त्यांचा कंटिन्यू, रितू मॅमचा आणि केदार सरांचा कॉल चालूच होता. आणि त्यांनी आम्हाला कंटिन्यू आमचं म्हणजे विचारपूस करत होते की तुम्ही सेफ आहात ना, तुम्ही सेफ आहात ना.
आणि जे आमचं हॉटेल जे होतं ते पण सुद्धा असेल आणि इथले जे लोक आहेत त्यांनी पण खूप हेल्प केली आम्हाला. आणि शेवटी म्हणायचं म्हणल्यावर इथल्या लोकांमुळेच आम्ही फास्ट आलो, नाहीतर तिथल्या लोकांचं आम्हाला जर सपोर्ट नसला असता तर आम्ही तुमच्यासमोर हा व्हिडिओ बनलाच नसता. कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं, लवकरात लवकर ते घोडस्वारनं ताबडतोब आम्हाला तिथून काढून दिलं. आणि आमचे जे ड्रायव्हर आहेत अहमद भाई, अल्ताफ भाई यांच्या कंटिन्यू फॉलोअप घेऊन आम्ही आज समजा पहलगामहून सकाळी लवकर निघून आम्ही पहलगामच्या बाहेर आलो.
तिथल्या लोकांनी पण म्हणजे बाकीच्या लोकांसाठी हेल्प खूप हेल्प करायलेत. म्हणजे त्यांनी त्यांच्यासाठी फ्री फूड, फ्री वॉटर असं स्टार्ट केलंय. आणि मेन म्हणजे त्यांनी आम्हाला बिलकुल असं काही वाटू नये याच्यासाठी खूप काळजी घ्यायला, भीती वाटत नाही ना म्हणून कंटिन्यू चेअर करायलेत, काही होत नाही, काही होत नाही असं म्हणजे एक खात्री द्यायचे काम करण्याचं त्यांनी काम केलं.
आणि आपली जी सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, मोदीजीची जी आहे आपली BJPची, तर त्यांनी कंटिन्यू ते फॉलोअपमध्ये घेऊन आर्मी हे ते सगळ्या जे हे आहेत म्हणजे टुरिस्ट लोक आहेत त्यांच्या कंटिन्यू फॉलोअपमध्येच आहेत. त्यांना नेणं हे करणं. आमचं आताच मी एक न्यूज ऐकली की एकनाथ शिंदेजींनी एअरपोर्टला प्लेन वगैरे पाठवले एक्स्ट्रा, तर त्यासाठी काही घाबरू नये कोणी,
पहलगामने हेल्पलाईन नंबर्स पण खूप सारे हेल्पलाईन हे ते चालू केलंय, त्याच्यामुळं म्हणजे कुठं काही शंका वाटलीच तर मग बरेच जण आहेत तिथं हेल्पसाठी आणि आर्मी जागोजागी उपस्थित आहे.
त्याच्यामुळं काळजी काही घ्यायचं काम नाही. धन्यवाद.
केंद्रीय लोकसेवा आयोगाचा UPSCचा अंतिम निकाल जाहीर झालाय. महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्याची आदिबा अनम अशफाक अहमदने संपूर्ण भारतातून 142वी रँक प्राप्त केली आहे. यापूर्वी अदिबाने UPSCची मुलाखत दिली होती, परंतु अंतिम निवड झाली नव्हती. पण या प्रयत्नात तिची अंतिम यादीत निवड झाली आहे. तिला IAS post मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. आदिबा ही महाराष्ट्राची पहिली महिला मुस्लिम IAS बनणार आहे. या बातमीचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी.
है. मेरी स्कूलिंग जो है वो यवतमाल महाराष्ट्र से ही हुई है. प्राइमरी मेरी जो है वो ज़फ़रनगर की ज़िला परिषद स्कूल से कंप्लीट हुई है. उसके बाद हाई स्कूल मैंने गवर्नमेंट कॉलेज से अपनी कंप्लीट की है. ग्रेजुएशन जो है वो मैंने पुणे के आज़म कैंपस से अपनी कंप्लीट की थी, BSc mathematics. 12th के बाद ही मैंने ये डिसाइड कर लिया था कि मुझे UPSC करनी है. इंस्पिरेशन इसकी मुझे अपने मामू के थ्रू मिली, जो सेवा NGO के सेक्रेटरी है. उन्होंने मुझे जो है वो इंट्रोड्यूस करवाया कि एक IAS officer होता क्या है, उसके लिए आपको किस तरीके से प्रिपरेशन करनी है, ये सब चीज़ें. तो मैंने वहाँ से डिसाइड कर लिया था कि मुझे अब UPSC करनी है. तो फिर ग्रेजुएशन के फ़ौरन बाद ही जो है वो मैंने अपनी प्रिपरेशन स्टार्ट कर दी थी UPSC के लिए. पहले मैंने जो है वो अपना फर्स्ट अटैम्प्ट मुंबई से दिया था, हज हाउस से. सेकंड अटैम्प्ट के लिए से मैं दिल्ली चली गई, जिसमें हमदर्द स्टडी सर्कल से जो है वो मैंने अपना सेकंड अटैम्प्ट दिया. और फाइनली जो मेरा ये वाला अटैम्प्ट रहा है, जिसमें मुझे फाइनली सक्सेस मिली है, वो मैंने जामिया मिल्लिया इस्लामिया से दिया है, RCA में. मेरी ये जो पूरी जर्नी रही है उसमें बहुत सारे उतार चढ़ाव रहे हैं, लेकिन जो है मेरी फैमिली का सपोर्ट बहुत ज़्यादा इसमें रहा है, स्पेशली मेरे पेरेंट्स का. मैं फाइनेंशियली थोड़े हम्बल बैकग्राउंड से बिलोंग करती हूँ. मेरे पापा जो है वो ऑटो रिक्शा ड्राइवर है, लेकिन फिर भी उन्होंने कभी मुझे ये एहसास नहीं होने दिया कि हमारे पास रिसोर्सेज की कमी है. उन्होंने हमेशा मुझे सपोर्ट किया है. मेरी जो मदर है उन्होंने मुझे हमेशा सपोर्ट किया है. कहीं ना कहीं मैं जो एक पेट्रियार्कल सोसाइटी से बिलोंग करती हूँ, इसके बावजूद भी कभी मेरे पेरेंट्स ने मुझे ऐसा महसूस नहीं होने दिया कि तुम लड़की हो, तुम ये नहीं कर सकती. उन पे दूसरों का भी प्रेशर था, फिर भी उन्होंने उस प्रेशर को हैंडल करते हुए मुझे सपोर्ट किया है. मेरी पूरी फैमिली, फ्रेंड्स, टीचर्स सब ने मुझे इस जर्नी में जो है वो बहुत ज़्यादा सपोर्ट किया है. मैं अपनी प्रिपरेशन की बात करूँ तो ये मेरा फोर्थ अटैम्प्ट था, तो इससे आप अंदाज़ा लगा सकते हैं कि जर्नी बहुत ज़्यादा डिफ़िकल्ट रही है, फेलियर्स बहुत सारे आए इसमें. लेकिन मैंने इस जर्नी में एक चीज़ सीखी है कि आपको पेशेंस और कंसिस्टेंसी जो है वो कभी इन दोनों चीज़ों का साथ नहीं छोड़ना है. ये दोनों चीज़ें ही है जो आपको जो है वो आपकी डेस्टिनेशन तक पहुंचा सकती है. आपके पास फेलियर्स आएंगे, बहुत सारे आएंगे, लेकिन आपको उन फेलियर्स से सीखना है कि आपकी गलती कहाँ हो रही है और आगे बढ़ना है.
जो आने वाली पीढ़ी है, नए बच्चे हैं, जो ये सोचते हैं कि कैसे मुकाम तक पहुंचना है, तो उनके लिए क्या सलाह देना चाहिए?
मैं यही कहना चाहूँगी कि आप कभी ये मत सोचें कि आपने जो सपना देखा है वो पूरा होगा या नहीं. कभी-कभार ऐसा होता है कि हमारे पास जो है वो बहुत सारे बैरियर्स होते हैं. कभी फाइनेंशियली जो है वो हम अच्छे स्ट्रॉन्ग बैकग्राउंड से बिलोंग नहीं करते, तो हम सोचते हैं हम कर नहीं पाएंगे, लेकिन कहीं ना कहीं से आपको सपोर्ट मिल ही जाता है. अगर मैं अपना एग्जाम्पल दूँ तो जो सेवा NGO है उसके थ्रू जो है वो मुझे बहुत फाइनेंशियली सपोर्ट मिला है. इस तरह से मदद जो है वो आती रही है. मेरे पेरेंट्स ने मुझे हमेशा बहुत ज़्यादा सपोर्ट किया है. तो आपको कभी अपने सपने का जो है वो छोड़ नहीं देना चाहिए, उसके लिए हमेशा कोशिश करते रहनी चाहिए. और फेलियर्स चाहे जितने भी आए, आपको कभी उनसे डरना नहीं है, उसको एक सबक की तरह लेना है कि इससे आप कुछ सीख रहे हो, कुछ इम्प्रूव करने की आपके पास एक अपॉर्चुनिटी है जिसको आप जो है वो अपनी लाइफ में अप्लाई करके आगे बढ़ सकते हो.
जिला परिषद के स्कूल है, उसमें भी उर्दू मीडियम है. ऐसी परिस्थिति में हमेशा लोग सोचते हैं कि बड़े स्कूल होना चाहिए, अंग्रेजी में ही पढ़ना चाहिए, तो क्या लगता है इसमें?
ये मेरे हिसाब से ये बिल्कुल एक तरह का मिथ है, ऐसे कुछ नहीं होता है. अगर आप खुद हार्ड वर्किंग हो, अगर आप में उतना जज्बा है कि आपको अपनी लाइफ में कुछ करना है, तो आप कैसे भी हालात में जो है वो आगे बढ़ जाते हो. और स्कूल हमेशा से एक बहुत इंपॉर्टेंट पार्ट होता है आपकी लाइफ में कुछ सीखने के लिए. आप में खुद में वो जज्बा होना चाहिए कि आप उस अपॉर्चुनिटी को एक्सप्लॉइट कर पाए और उससे सीख पाए.
अभी IAS तो आप बन गए हो, लेकिन क्या आगे करना चाहेंगे सोसाइटी के लिए?
ये तो बस एक फर्स्ट स्टेप है, एक तरह से मीन्स है ये कुछ हासिल करने के लिए, कुछ पाने के लिए. तो ये एक तरह से मेरे लिए मीन्स है कि मैं सोसाइटी को सर्व कर सकूँ, सोसाइटी में जो अंडर प्रिविलेज सेक्शन है उनके लिए कुछ कर सकूँ, स्पेशली गर्ल्स के लिए, क्योंकि मैं रिलेट कर सकती हूँ कि एक लड़की के लिए कितना मुश्किल होता है आगे बढ़ना और कुछ अचीव करना. तो मैं कोशिश करूँगी कि मैं एजुकेशन और हेल्थ केयर जो है उस पर ज़्यादा अपना फोकस करूँ और सोसाइटी के लिए कुछ कर पाऊँ.
हमने सुने कि आपका खुद का घर भी नहीं है, तो पढ़ाई के लिए जैसा अब जो भी बोलना है बाकी बच्चों को, बहुत सारे लोग बोलते हैं कि भाई पैसा लगता पढ़ाई के लिए वगैरह, तो उसके बारे में आप क्या बोलना चाहेंगे?
देखिए, ये सारी तो सेकेंडरी चीज़ें होती है, आपको खुद का घर चाहिए, पैसा चाहिए, ये सब होते हुए भी अगर आपके पास अपना खुद का ही कोई जज्बा नहीं है आगे बढ़ने का, आप में खुद में ही वो लगन नहीं है कुछ करने की, तो आप कुछ नहीं कर सकते. अगर आपके पास वो जज्बा है, अगर आप जो है वो हार्ड वर्किंग है, अगर आप सोचते हैं कि आप कुछ अचीव करना चाहते हैं और उसके लिए कोशिश करते हैं, तो फिर रिसोर्सेज तो कहीं ना कहीं से आ ही जाते हैं. हम ऐसी सोसाइटी में रहते हैं, इसके लिए हमें ग्रेटफुल रहना चाहिए कि बहुत सारे लोग जो है वो अपने हाथ आगे बढ़ाते हैं आपकी मदद करने के लिए. तो आपको कभी इन सब चीज़ों के बारे में सोचना नहीं चाहिए, बस अपनी मेहनत पर फोकस करना चाहिए.
नारी शक्ती पुरस्कार मिळाल्याबद्दल ॲडव्होकेट अस्मिता टाकणखारे यांना शुभेच्छा देत शिवसेना शिंदे गटाने त्यांचा केलाय सत्कार. सामाजिक कार्यात अग्रेसर राहून समाजहिताचे कार्य करणाऱ्या वकिली व संघटनेच्या माध्यमातून गरजू महिलांना मदत तसेच मुलींना मार्गदर्शन केल्यामुळे ॲडव्होकेट अस्मिता टाकणखारे अखिल भारतीय प्रतिभा सन्मान सोहळ्यात पुणे येथे त्यांचा सत्कार करून नारी शक्ती पुरस्कार त्यांना देण्यात आलाय.
ट्रक आणि टिप्परची धडक होऊन त्यात एक जण ठार झाले. अपघात एवढा भयानक होता की नांदेडवरून मांडवीकडे जाणारा ट्रक एका टिप्परच्या धडकेने चक्काचूर झाल्याचं दिसून येत आहे. तसेच टिप्परची एक साईड पूर्णपणे डॅमेज झाल्याचं सुद्धा दिसून येत आहे. या घटनेत ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झालाय. मृत ट्रक ड्रायव्हरचे नाव माधव ज्ञानबा कैलाशे असे असून तो नांदेड येथील रहिवासी होता. दिनांक 23 एप्रिल रोजी वसमत येथील झेंडा चौक येथे सकल हिंदू समाज व विश्व हिंदू परिषद वसमत यांच्या वतीने पहलगाम येथील पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी कॅन्डल मार्च काढण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी आर्णी तहसील कार्यालयातील हॉलमध्ये आर्णी तालुक्यातील एकूण 77 ग्रामपंचायतीचे आरक्षण काढण्यात आलंय. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नामप्र करिता सरपंच पदाचे आरक्षित ग्रामपंचायतीची संख्या निश्चित करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढाले यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुळावा येथे शेंबाळ पिंपरी रोड लगतच्या मुळावा येथील कॅनलच्या लगतच्या शेतामध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेला इसम नागरिकांनी बघितला आणि त्याला दवाखान्यात दाखल करण्यात आले, पण तो इसम मृत असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. उमरखेड शहर शिवसेनेच्या वतीने नगर परिषद उमरखेड मुख्याधिकारी यांना कामगार मजूर नोंदणीसाठी होणारा त्रास कमी करण्याबाबत व तसेच घरपट्टी भरल्याशिवाय बांधकाम कामगार मजूर यांना सही सिक्का मिळत नसल्याने मजूर वर्ग या योजनेपासून वंचित राहण्याची दाट शक्यता असल्यामुळे शिवसेनेच्या वतीने निवेदन करण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोळकर यांनी.